21 मार्चपासून सुरू झालेल्या वाडिया पार्क येथील 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत सलग चार वेळा अजिंक्य राहिलेल्या भारतीय रेल्वेचा पराभव करीत हरियाणानं भिडू पटकावला. हरियाणानं 34 विरुद्ध 31 अशा फरकानं विजय मिळवलाय. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन व अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटना यांनी संयुक्तपणे 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन 21 मार्च ते 24 मार्च या काळात केलं होतं. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ, खजिनदार प्रकाश बोर्डे या आयोजन समितीनं या स्पर्धेचं नियोजन केलं होतं. उपांत्य फेरीचे सामने महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा झाला होता. या सामन्यात 35-34 अशा फरकानं पराभव करत हरियाणानं अंतिम फेरीत धडक दिली. तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात भारतीय रेल्वेनं चंदीगडचं आव्हान 5-5 चढाया डावात 43-41 अशा फरकानं संपुष्टात आणत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला होता. देशभरातून 30 संघांनी कबड्डी स्पर्धेत सहभाग घेतला होता. 30 संघांची 8 गटात विभागणी करण्यात आली होती. महाराष्ट्राचा ब गटात समावेश होता. महाराष्ट्राचं नेतृत्व अस्लम इनामदार यांच्याकडे होतं.
हमारी हरियाणा टीम ने फाइनल मैच जीता है तो हमें बहुत ज़्यादा खुशी हुई है. हमारे पूरे के पूरा जितने 12 खिलाड़ी हैं, कोच, मैनेजर हैं, ये जो जीत का श्रेय जाता है हमारे पूरे के पूरे स्टाफ को जाता है. हमारा जो सेक्रेटरी है उन्होंने इतनी अच्छी टीम को चुना है और इन लड़कों ने वो करके दिखाया है. हरियाणा को कई साल बाद ये गोल्ड मिला है, तो मैं पूरे हरियाणा को और हमारे हरियाणा के KFI के जो सेक्रेटरी हैं उनको मैं बहुत सारी बधाई देता हूँ. और कई साल बाद मेरी कप्तानी में ये गोल्ड आया तो मुझे बहुत अच्छा लग रहा है. Thank you, धन्यवाद.
आप 4 दिन
यहाँ पे जो रहने का है, जो व्यवस्था थी, खाने की जो व्यवस्था थी, जो सुविधा थी और शायद ही मतलब कहीं कहीं मिलती है, ये बहुत ही स्टैंडर्ड लेवल की सुविधा थी. हमें बहुत अच्छा लगा. हम अहमदनगर का जो जिन्होंने यहाँ पे ये सुविधा दी है, जिन्होंने ये टूर्नामेंट करवाई है, उनका मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ. Thank you, धन्यवाद.
70वी नॅशनल कबड्डी स्पर्धा वाडिया पार्कच्या मैदानावर पार पडलेली आहे. 21 मार्च ते 24 मार्च या स्पर्धेमध्ये 30 संघांनी सहभाग घेतला होता. आज अंतिम सामना रेल्वे विरुद्ध हरियाणा असा झाला होता. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. क्षणाक्षणाला कोण जिंकल आणि कोण हरेल हे सांगता येत नव्हतं. अखेर हरियाणा संघाने विजय संपादन केला आणि या नॅशनल स्पर्धेचं प्रथम क्रमांक हरियाणा संघाने मिळवलेला आहे. द्वितीय रेल्वे संघ राहिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा संघ एक गुणानं सेमीफायनलमध्ये हरियाणा त्या ठिकाणी पराभूत झाला. आणि चारही संघ जे सेमीफायनलला आले होते अतिशय ताकदवान, बलाढ्य, प्रो कबड्डीचे अनेक खेळाडू असलेले संघ होते आणि या स्पर्धेमध्ये हरियाणा जिंकली, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः नगरमधील जी प्रेक्षक मंडळी होते, अतिशय उत्स्फूर्त असा त्यांनी इथं सहभाग नोंदवला. अतिशय शिस्त दाखवून दिली. कुठंही प्रेक्षकांनी गालबोट लागू दिलं नाही. मी सर्व प्रेक्षकांचं, सर्व क्रीडाप्रेमिकांचं अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने त्याचे जाहीर आभार मानतो आणि अशी स्पर्धा पुन्हा आपल्याला एकदा लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, खेळाडूंच्या वतीनं हरियाणा संघाला शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.